व्यापारी संकुल व वाहनतळ विकासासाठी एकोणवीस कोटी शहात्तर लाखांचा निधी मंजूर, आमदार भीमराव केराम यांच्या प्रयत्नास यश. विधानसभेचे विकास पुरुष लोकप्रिय आमदार भीमराव केराम यांच्या प्रयत्नांना यश. केंद्र शासनाच्या भांडवली गुंतवणुकीसाठी विशेष सहाय्य योजनेअंतर्गत माहूर शहरात भव्य व्यापारी संकुल व सुसज्ज वाहनतळ विकसित करण्यासाठी एकोणवीस कोटी शहात्तर लाख एकतीस हजार रुपये इतक्या भरीव निधीस मंजुरी मिळाल्याची माहिती नगरसेवक तथा भाजप शहराध्यक्ष गोपू महामुनी यांनी दिली.
भांडवली अर्थनिक गुंतवणुकीच्या अंतर्गत किनवट आणि माहूरच्या किनवट नगरपालिका आणि माहूर नगरपंचायतसाठी विकास कामाच्यासाठी निधी आम्हाला मंजूर करावे अशा पद्धतीचे प्रस्ताव आम्ही शासनाकडे सादर केले होते. त्या अंतर्गत किनवटमध्ये चार प्रस्ताव वेगवेगळ्या रिझर्वेशन आरक्षित जागेमध्ये व्यापारी संकुल निर्माण करण्यासाठी आणि माहूर नगरपंचायतमध्ये सुद्धा व्यापारी गाळे निर्माण करण्यासाठी आम्ही तसे प्रस्ताव केंद्र सरकार, राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडे पाठवलेले होते. केंद्र सरकारने पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये राज्य सरकारला पैसे उपलब्ध करून दिले. त्यापैकी माहूरमधला एक प्रस्ताव होता, एक प्रस्ताव आमचा तो मंजूर झाला एकोणीस कोटी व्यापारी गाळे बांधण्यासाठी. तसेच किनवटमधले चार प्रस्ताव होते, चारपैकी दोन प्रस्ताव हे जवळपास अठ्ठेचाळीस कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर झालेले आहे. अशा पद्धतीचं किनवट नगरपालिका आणि माहूर नगरपालिकेमध्ये ज्या व्यापारी गाळे आपण निर्माण करणार आहोत त्याच्यामुळे व्यापाऱ्यांना चांगल्या पद्धतीचे व्यावसायिक दृष्टिकोनातून सुसज्ज अशा पद्धतीचे व्यापारी गाळे त्यांना उपलब्ध होणार आहेत. त्याच्यामुळं आर्थिक उलाढाल आणि आर्थिक त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं व्यवस्थापन होणार आहे आणि विकासामध्ये शहराच्या ठिकाणी त्या ठिकाणी या योजनेमध्ये भर पडणाऱ्या अशा पद्धतीची व्यवस्था केलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळालेलं आहे.
कामासाठी आमदार भीमराव केराम यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळेच निधी मंजूर झाल्याचे सांगण्यात येत असून माहूरकरांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. शहराच्या सर्वांगीण विकासात अधिक भर पडत असल्याने विकासपुरुष आमदार भीमराव केराम यांच्या यांचे शहरवासियांच्या वतीने नगरसेवक तथा भाजपाचे शहराध्यक्ष गोपू महामुने यांनी विशेष आभार मानले. प्रतिनिधी अंबादास मुकटे, माहूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.